कालच्या E T H ट्रेडमध्ये आपल्याला एक मस्त फायदा झालाय, पण आजचं मार्केट ते जरा वेगळं आहे. मग प्रश्न हा आहे की कालचा तो विजय नेमका कसा मिळाला आणि महत्त्वाचं म्हणजे आजच्या या बदललेल्या मार्केटमध्ये आपली स्ट्रॅटेजी काय असायला हवी. चला, हेच सगळं आपण आता व्यवस्थित समजून घेऊया. तर सुरुवातच करूया कालच्या कमाईच्या आकड्याने. एका दिवसात, फक्त एका दिवसात तीन हजार चारशे तेरा रुपयांचा निव्वळ नफा. पण थांबा, ही तर झाली कालची गोष्ट. आज जी संधी समोर दिसतीये ना, त्यात नफा होण्याची शक्यता किती आहे माहितीये? तब्बल बहात्तर टक्के. आणि म्हणूनच आजची स्ट्रॅटेजी नीट समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे. ओके, तर सर्वात आधी आपण कालच्या त्या यशस्वी ट्रेडवर पुन्हा एकदा नजर टाकूया. नेमकं काय लॉजिक होतं? आपण असं काय केलं होतं की इतका चांगला नफा झाला? त्यावेळी मार्केटचा सेटअप एकदम सरळ आणि सोपा होता. E T एचमध्ये एक क्लिअर बुलिश ट्रेंड दिसत होता, किंमत टू हंड्रेड ई एम एच्या वर होती आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चार हजार डॉलरचा एक पक्का सपोर्ट आणि चार हजार एकशे पन्नासचा रेझिस्टन्स हे लेवल स्पष्टपणे दिसत होते. आता ह्याच बुलिश सेटअपचा फायदा घेण्यासाठी आपण काय केलं? आपण एक बुल पुट स्प्रेड घेतला. म्हणजे काय, तर एक्केचाळीसशेचा पुट ऑप्शन आपण विकला आणि त्याला एक प्रकारची सुरक्षा देण्यासाठी किंवा हेजिंगसाठी चार हजार पन्नासचा पुट ऑप्शन विकत घेतला. सिंपल. आणि ही पोझिशन घेता क्षणीच आपल्या अकाउंटमध्ये सहा हजार आठशे पंचवीस रुपयांचं Net Credit जमा झालं. म्हणजे बघा, हाच आपला या ट्रेडमधला मॅक्सिमम संभाव्य नफा होता, जो आपल्याला सुरुवातीलाच मिळाला. आणि मग झालंही अगदी आपल्या अपेक्षेप्रमाणेच. मार्केटने चार हजार एकशेचा सपोर्ट लेवल अजिबात तोडला नाही आणि फक्त एका दिवसात, हो, फक्त एका दिवसात आपल्या मॅक्झिमम प्रॉफिटच्या पन्नास टक्के म्हणजे तीन हजार चारशे तेरा रुपये आपल्या खिशात आले. बरं, पण हा ट्रेड इतका यशस्वी का झाला? याच्या मागे काही कारणं आहेत आणि यातून आपल्याला शिकण्यासारख्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तीन धडे आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला हे माहिती होतं की किंमत थोडी खाली येऊन ई एम एला टच करू शकते. हा एक छोटा पुलबॅक अपेक्षित होता. त्यामुळे झालं काय की जेव्हा फक्त दहा डॉलरचा छोटासा ड्रॉडाऊन दिसला, तेव्हा पॅनिक न होता आपण शांत राहिलो. आपण त्या पोझिशनला वेळ दिला आणि त्यामुळेच आपली स्ट्रॅटजी व्यवस्थित काम करू शकली. दुसरा मुद्दा आहे ओपन इंटरेस्टचा, ज्याला आपण O I म्हणतो. आपण चेक केलं तेव्हा एक्केचाळीसशेच्या स्ट्राईकवर खूप जास्त ओपन इंटरेस्ट होता. याचा सरळ अर्थ असा होता की त्या किमतीला एक मजबूत सपोर्ट आहे आणि जेव्हा हे कन्फर्म झालं तेव्हा आपला ट्रेडमधला कॉन्फिडन्स अजूनच वाढला. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे Theta Decay. ऑप्शन सेलिंगमधला हा खरा हिरो आहे. आपण काहीच केलं नाही, फक्त वेळ जाऊ दिला आणि वेळेसोबत ऑप्शनचं प्रीमियम आपोआप कमी होत गेलं आणि तेच कमी झालेलं प्रीमियम आपला नफा बनलं.
ओके, तर हे झालं सगळं कालच्या ट्रेडचं विश्लेषण आणि त्यातून आपण काय शिकलो ते. पण आता वर्तमानात येऊया. आजचं मार्केट पूर्णपणे वेगळं आहे आणि म्हणूनच आजची संधीही वेगळी असणार आहे. आता बघा, कालसारखा तो एकतर्फी मजबूत अपट्रेंड आता दिसत नाहीये. E T H सध्या चार हजार पन्नास डॉलर आणि चार हजार एकशे पन्नास डॉलर या एका छोट्याशा रेंजमध्येच फिरतोय, वरखाली वरखाली. यालाच आपण म्हणतो रेंज बाउंड किंवा साईडवेज मार्केट. आणि अशा साईडवेज मार्केटमध्ये बुल पुट स्प्रेड वापरण्यात काहीच अर्थ नाही. त्यासाठी एक वेगळी आणि खरं सांगायचं तर एक जबरदस्त स्ट्रॅटजी आहे आणि तिचं नाव आहे Iron Condor. आता Iron Condor म्हणजे नेमकं काय? घाबरू नका, नाव अवघड असलं तरी कन्सेप्ट सोपा आहे. यात आपण एकाच वेळी दोन गोष्टी करतो. एक पुट स्प्रेड विकतो आणि सोबतच एक कॉल स्प्रेड पण विकतो. आपलं काम एवढंच आहे की किंमत या दोन्ही स्प्रेडच्या मध्ये राहिली पाहिजे. जोपर्यंत ती मध्ये आहे, तोपर्यंत आपल्याला फायदा होत राहतो. चला, आता या नवीन ट्रेडचे आकडे पाहूया. यात आपल्याला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो पंधराशे बहात्तर पॉईंट पन्नास रुपये. पण सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? यात नफा होण्याची शक्यता म्हणजे प्रॉबॅबिलिटी ऑफ प्रॉफिट तब्बल बहात्तर टक्के आहे. आणि हे का? कारण सध्या इम्प्लाइड व्होलॅटिलिटी जवळपास साठ टक्के आहे आणि जास्त व्होलॅटिलिटी म्हणजे जास्त प्रीमियम, जे आपल्यासारख्या ऑप्शन विक्रेत्यांसाठी एकदम बेस्ट असतं. अर्थात नुसती स्ट्रॅटेजी असून चालत नाही, एक पक्का प्लॅन लागतो. तर आपला प्लॅन काय आहे? E T H जेव्हा चार हजार शंभर ते चार हजार एकशे वीसच्या मध्ये असेल, तेव्हाच आपण एंट्री घेणार. आपल्याला जे क्रेडिट मिळालंय त्याच्या पन्नास टक्के म्हणजे सातशे शहाऐंशी रुपयाचा नफा दिसला की आपण बाहेर पडणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रिस्क मॅनेजमेंट. जर किंमत चार हजार तीसच्या खाली गेली किंवा चार हजार एकशे सत्तरच्या वर गेली, तर विचार न करता लॉस बुक करायचा. नियम एकदम क्लिअर आहेत. ओके, प्लान तर तयार आहे, पण आता यातली जोखीम किती आहे आणि बाजारातल्या दुसऱ्या कोणत्या गोष्टी या ट्रेडवर परिणाम करू शकतात, हे समजून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. हा चार्ट बघा, यात रिस्क आणि रिवॉर्डचं गणित स्पष्ट दिसतंय. आपला मॅक्झिमम नफा आहे एक हजार पाचशे बहात्तर पॉईंट पाच रुपये, पण मॅक्झिमम तोटा किती आहे? दोन हजार सहाशे सत्याहत्तर पॉईंट पाच रुपये. आता इथेच खरी गंमत आहे. ज्या स्ट्रॅटेजीमध्ये जिंकण्याची शक्यता जास्त असते, म्हणजे हाय प्रॉबेबिलिटी असते, तिथे नेहमीच रिवॉर्ड कमी आणि रिस्क जास्त असते. आणि म्हणूनच अशा ट्रेड्समध्ये स्टॉप लॉस लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे मार्केटमधले इतर फॅक्टर्ससुद्धा आपल्या स्ट्रॅटेजीला सपोर्ट करत आहेत. E T F E T एफमध्ये इन्फ्लो स्थिर आहे, म्हणजे काही मोठी गडबड नाही. सध्या कोणतीही मोठी बातमी अपेक्षित नाही. ऑनचेन डेटा तर सांगतोय की मोठे प्लेयर्स E T H विकत आहेत, जमा करत आहेत. आणि आपले चार हजार पन्नास आणि चार हजार एकशे पन्नासचे लेवल्स तर आहेतच मजबूत. त्यामुळे एकूणच चित्र पॉझिटिव्ह आहे.
तर मग बहात्तर टक्के प्रॉबॅबिलिटी ऑफ प्रॉफिट ही एक मोठी संधी मानायची की एक मोठा धोका? या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नाहीये. याचं उत्तर फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून आहे आणि ती गोष्ट म्हणजे आपण आपल्या ठरवलेल्या नियमांचं आणि आपल्या रिस्क मॅनेजमेंटचं किती शिस्तीने आणि किती काटेकोरपणे पालन करतो.